नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत माझी शाळा या विषयावर 10 ओळींचा अतिशय सुंदर निबंध. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूया. माझ्या शाळेचे नाव संत ज्ञानेश्वर विद्यामंदिर आहे. शहरातील एक नावाजलेली शाळा म्हणून माझ्या शाळेची ओळख आहे. माझी शाळा शहराच्या मध्यभागी आहे. माझी शाळा 2 मजली आहे. माझ्या शाळेत एकूण 30 वर्गखोल्या आहेत.
प्रयोगशाळा, ग्रंथालय, संगणक कक्ष, संगीत कक्ष अशा सुविधांनी सज्ज माझी शाळा आहे. शाळेतील सर्व शिक्षक उच्च शिक्षित आहेत. शाळेचे क्रीडांगण खूप मोठे आहे. क्रीडांगणावर विविध स्पर्धेंचे आयोजन केले जाते. सर्व मुलांच्या प्रगतीसाठी माझी शाळा धडपड करते, म्हणून मला माझी शाळा खूप खूप आवडते. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमची शाळा खूप आवडते ना? मग लगेच कमेंट बॉक्समध्ये तुमच्या शाळेचे नाव आणि ती शाळा कुठे आहे ते ठिकाण मला कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.